दिसायला का? कसं दिसायला इकडे? आवाज येतो का नाही? बोला निरंजन दादा, हाय. बोला, कसे आहे तुम्ही? लाईक केला आहे. हो का? धन्यवाद. जेवण झालं का तुमचं? जेवण झाले आहे माझे. हो का? बरं बरं. कसे आहे तुम्ही? बोला, नमस्कार, हाय. शरद नाव आहे का? विठ्ठल दादा, झालं का जेवण? हो दादा, झालं माझं जेवण. तुमचं झालं का जेवण? टिकली थोडी लहान लावा, छान वाटेल. हो का? बरं बरं.
जेवण झाले का भाभीजी? हो भैयाजी, जेवण झालं माझं. पाऊस आहे का नांदेडला? नाही विठ्ठल दादा, पाऊस नाही बरं का. होतं दुपारवर होतं, आता नाही. पाऊस पडला आहे का तुमच्या इकडे? हो, दुपारवर पडला, आता नाही बघा. तुमच्या इकडे आहे का पाऊस? दाजी कुठं गेले? आहेत आहेत दाजी. विठ्ठल दादा नमस्कार ताई. विठ्ठल दादा नमस्कार. बोला, कसे आहे तुम्ही? लय दिवसा स्वागत आहे तुमचं. हो, रिमझिम पाऊस पडत आहे. मी ना नांदेडची आहे. साडी शियाडी शियाडी साडी. नमस्कार नांदेड ताई. नमस्कार दादा, कसे आहे तुम्ही? जेवण झालं का तुमचं? स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. आजी रात्री पण येते का लाईव्हला? बजाज शूटर. हो रे बाळा, मी रात्री सुद्धा येते. जय भीम ताई. जय भीम मयंक, कसा आहेस तुम्ही? ताई, जेवण झालं का? हो दादा, झालं. जेवण झालं बाबा, किती वेळचं झालं. तुमचं झालं का विठ्ठल दादा जेवण?
नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर माझ्या शेतकरी दादा. विठ्ठल दादा म्हणतात, हो ताई, बरं बरं. विठ्ठल दादा, कसे आहे तुम्ही? जेवण झालं का तुमचं शेतकरी दादा? जेवण झालं का? हो झालं. किती वेळचं जेवण झालं माझं. बरं बरं. मी मस्त आहे ताई. हो का विठ्ठल दादा? बरं बरं. मी ना विठ्ठल दादा छान आहे. चला लवकर लवकर या, नाही तर आता बंद करणार आहे मी, थोडंच घेणार आहे.
मग काय चालू आहे? आता तर काहीच नाही. तुमचं काय चालू आहे? थोडा वेळ थांबा. माझं काय नाही का गडे? तुमचं काय नाही? हाय बोला, नमस्कार. दाजीचं काय चाललंय? काय नाही, मस्त मजेत. तुमचं सांगा काय चाललंय? राहुल म्हणतात हॅलो वहिनी, बोला. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. अरे बापरे. विठ्ठल दादा म्हणतात हाय ताई. हो का? ताई लाईक केला आहे. हो का विठ्ठल दादा, धन्यवाद. बरं बोला मॅडम, दिसत नाही. हो का, बरोबर. मग बाकी काय चाललंय विठ्ठल दादा तुमचं?
हॅलो मॅडम, बोला, कसे आहे तुम्ही? लाईक केलं आहे का? हो का? बरं बरं, धन्यवाद. समाधान दादा, स्वागत आहे. जय श्रीराम, जय गोमाता. पाऊस आहे मॅडम. सर्दी झाली का? नाही, नाही झाली सर्दी मला. मी ना नांदेडहून बोलत आहे, बोला. समाधान दादा, जेवण झालं का तुमचं? ताई साहेब, तब्येतीला काय केलंय? काहीच नाही. ओके. जी भाभी, दीदी, जेवण झालं का? हो अनिल, जेवण झालं बरं? हो, आताच. हो का? बरं बरं. कसे आहे ज्ञानेश्वरी? बाळ कसं आहे? सर्दी भरपूर आहे आता, खोकला. हो, सर्दी झाली. सर्दी नाही, फक्त खोकलाच येत आहे मला बोलल्यानं. हां, जय भीम दीदी, जय भीम. सर्व छान आहेत. हो का? बरं बरं. तुम्ही काय आल्याच नाही 2 दिवस झाले लाईव्हला. Good night. Okay, good night. काय त्रास होतोय तायडे? समाधान दादा, माझं ना 5च मिनिटामध्ये तब्येत अशी बिघडूनच जाते आणि मला थोड्या वेळानं बरं वाटतं, असं होतं माझं. मला असं बसलं आणि बोललं ना की त्रास व्हायला बस, दुसरं काहीच नाही. श्वास घ्यायला त्रास व्हायला, असं बसलं ना आणि बोलायला गेलं ना, जास्त बोलायला ना. जाणता राज ग्रुप लातूर. जेवण झालं का शेजारी मॅडम? हो, झालं माझं जेवण. तुमचं झालं का शेजारी? 2 दिवस कामाची धावपळ होते. हो का? बरं बरं समाधान दादा, काय हरकत नाही बरं. माझं काय ताई, माझे काम चालू आहे. हो का? बरं बरं. पाटील दादा म्हणतात हॅलो, बोला.
अरे बापरे. पांडुरंग दादा, हॅलो वहिनी, बोला, कसे आहे तुम्ही? या शिर्डीला जरा, आपण चांगले डॉक्टरांना दाखवूत. हो दादा, नक्कीच येऊत ना कधीतरी. आता काही येणं होत नाही बघा, पावसाळ्याचं तर होतच नाही. अशोक दादा आले, हाय बोला. तुकाराम दादा म्हणतात जय भीम, जय भीम बोला. इंडियन डॉन दादा आले, 16 लाईक. तुम्ही ID change केली का? नाही हो का? बरं बरं. हाय बोला. मायावती ताई, जय शिवराय, जय भीम बोला. कसे आहे तुम्ही इंडियन दादा? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहे? मी छान आहे. आले का ड्युटीहून तुम्ही घरी? लातूर नांदेड शेजारी आहे मॅडम. हो का? बरं बरं. बोला, जेवण झाले का तुमचे? जनताराज. हो, कधीतरी कधी तब्येत महत्त्वाची, नंतर बाकी सर्व. हो दादा, समाधान दादा, बराबर आहे बरं. आता बघा, आता तर या महिन्यात तर येणं होणार नाही. दुसऱ्या 1-2 तारखेला बघूत बघा, मी नक्की येईन. जेवण झालं का तुमचं? हो, झालं माझं जेवण. तुमचं झालं का जेवण? ना चांद मांगते हैं ना सितारे मांगते हैं हम तो सिर्फ मायावती ताई के लिए लाइक के लिए, लाइव के लिए एक लाइक चाहते हैं. धन्यवाद इंडियन दादा. बरं. मायावती ताई, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. ओके ओके, धन्यवाद. हो, ड्युटी संपली, घरी आहे. हो का? बरं बरं. मग कसे आहे? मस्त.
ताई, एक हप्ता काम बंद ठेवतो, मला तिरुपतीला जायचं आहे. हो का? बरं बरं. आमचा बी सांगा बालाजीला नमस्कार. काय जेवण बनवलं होतं आज? आज ना समाधान दादा, वरण भातच केले बरं. साधा आणि सिंपलच जेवण केले. साधा आणि सोपं वरण आणि भात. मग काय सांगता बाकी विशेष? आमचं तर काही विशेष नाही, तुम्हीच सांगा काही मुंबईच्या घडामोडी. देव अरे, मी छान आहे दादा, तुम्ही सांगा कशी आहे? चला आता बाय. बरं बरं, काय हरकत नाही. वेळात वेळ काढून आले माझ्या लाईव्हला, धन्यवाद बरं. आभार तुमचे. चला आता बाय म्हणा मलाही बी सगळेच जण. आज कसं काय एक विचार केला? काय समाधान दादा? जेवणाचा का?
तुमचं झालं का समाधान दादा जेवण? मी काय विचारलं मला लक्ष नाही बरं. चला समाधान दादा, बाय म्हणा बरं.